आणि अठराव्या दिवशी एवढा फुटवा नाही ना, मी ना समजा,
पावसाळी व्हरायटी ना याच्यापेक्षा जास्त फुटवा काढतात पावसाळी व्हरायटीला.
कारण अठराव्या दिवशी एवढा फुटवा म्हणजे सोपं नाही ना.
अरे मान.
अजून झाडं काहीच नाही तो फुटवायला लगेच. काही काही तिथे वरती एखादं झाड दिसतंय असं डायरेक्ट फुटव्यानीच फांदी त्याची एवढी मोठी निघाली की.
हम्म. नाही. नमस्कार शेतकरी बांधवांना, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगच्या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय घेऊन येत असताना टोमॅटो पिकात हिवाळी हंगामामध्ये आपण साधारणतः एकरी दोन हजार ते बावीसशे कॅरेट आपण कशा पद्धतीने उत्पन्न घेतलं पाहिजे या संदर्भात आप आज आपण व्हिडिओ देत आहोत. आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याची आपण सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा.
संतोष काळोखे,
गाव,
गाव गारगोटवाडी,
तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर सांगा इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी.
तालुका खेड, पुणे. नव्याण्णव एकवीस बारा त्रेपन्न अठ्ठ्याण्णव.
तुम्ही टोमॅटो पिकात सर्वप्रथम पहिल्याच पिकामध्ये डॉक्टर समृद्ध म्हणजे तरकारी किंगचं तुम्ही मार्गदर्शन घेतलेलं आहे.
हा पहिल्याच पिकामध्ये.
साधारणतः किती दिवसाचा आहे प्लॉट आपला?
हा साधारण आता अठरा दिवसाचा प्लॉट आहे.
अठरा दिवसाचा प्लॉट आहे. तुम्ही करत असलेली शेती आणि ह्या अठरा दिवसाच्या अठरा दिवसात तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलं, काय फरक काय जाणवला दोघांच्या शेड्यूलमध्ये? म्हणजे तुम्ही करत असलेली शेती आणि डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या माध्यमातून केलेली शेती.
नाही, चांगल्यापैकी फरक आहे जुन्यामध्ये आणि आता म्हणजे नवीन जे आता घेतले आपण त्याच्यामध्ये चांगलाच फरक आहे एकदम.
हां हां म्हणजे फुटव्यांची संख्या वगैरे.
फुटव्यांची संख्या, कारण आता अठराव्या दिवसामध्येच परत तळापासूनच फुटवे त्याला निघालेले आहेत. असं म्हणजे इथून मागे जे मी टोमॅटो त्याच्यामध्ये असं जाणवलं नाही कधी असं पटकन एवढं फुटवे वगैरे सगळं.
हम्म हम्म मग ग्रोथ वगैरे झाडाची चांगली.
नाही, ग्रोथ पण चांगली आहे, पानं पण हेल्दी आहेत आणि दांडा वगैरे सगळं मजबूत आहे त्याच्यामध्ये.
हम्म हम्म मित्रांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आलेला असेल. टोमॅटो पिकात हिवाळी हंगामात दोन हजार ते बावीसशे कॅरेट आपण एकरी उत्पादन कसं घेतलं गेलं पाहिजे आणि त्या संदर्भात आपण एक ते तीस दिवसातील कामकाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला सर्वप्रथम ड्रिंचिंग करत असताना सर्वप्रथम आपल्याला ड्रिंचिंग करायची आहे एकरी पाचशे ग्रॅम एलियट आणि शंभर ग्रॅम लिसेंटा ही सर्वप्रथम आपल्याला आळवणी करून घ्यायची. त्याच्यानंतर एक साधारणतः पाच तिसऱ्या दिवशी आळवणी केली, त्याच्यानंतर एक साधारणतः सहाव्या सातव्या दिवशी आपल्या दुसरी आळवणी करायची कोरोमंडलची फर्स्ट फर्स्ट ग्रेड साधारणतः पाच किलो आणि ॲम्बिशन पाचशे एम एल. त्याच्यानंतर एक सातव्या ते आठव्या दिवशी आपल्याला फवारणी करून घ्यायची. एंट्राकॉल एंट्राकॉल घ्यायचे आपल्याला तीस ग्रॅम, दमन सत्तेचाळीस वीस एम एल आणि त्यासोबत आपल्याला ॲम्बिशन पुन्हा एकदा फवारणीच्या माध्यमातून देऊन घ्यायचे पन्नास एम एल. एक ही फवारणी झाल्यानंतर एक आपल्याला परत आठ ते दहा दिवसाच्या दरम्यान आपल्याला परत एक पुन्हा आळवणी करायची आहे.
कॉम्पोची चौदा अठ्ठेचाळीस झिरो आणि ग्रामसेतू जे सॉईल चार्ज आपल्याला एकरी तीन लिटर आणि चौदा अठ्ठेचाळीस एकरी अडीच लिटर अडीच किलो हे एक आपल्याला आळवणी करून घ्यायचे, जेणेकरून फुटव्यांची संख्या वाढण्यास मदत होईल आणि झाड हे सशक्त सशक्त आणि मुळांच्या कक्षेत ऑक्सिजन लेवल चांगल्या पद्धतीने खेळती राहील. त्यानंतर आपल्याला एक फरक परत एक चौदा ते पंधरा दिवसाच्या दरम्यान आपल्याला परत एक आळवणी करायची आहे, जेणेकरून झाडाचा दांडा आणि स्टंपची जाडी आणि झाडाची ग्रोथ वगैरे आणि फुटव्यांची संख्या अधिक मिळण्यासाठी आपल्याला महिंद्राचं पाच पंचावन्न सतरा आपल्याला साधारणतः एकरी तीन ते चार किलो आणि त्यासोबत आपल्याला सेवीड घ्यायचे एकरी साधारणतः पाचशे ते सहाशे ग्रॅम लिक्विड फॉर्ममधला असेल तर एक लिटरपर्यंत आपण घेऊन ही एक आपल्याला फवारणी ते आपल्याला आळवणी तितकीच फायदेशीर ठरू शकते. तर आता मग साधारणतः ही साधारणतः आपले झाडं किती दिवसाचे?
हे साधारण अठरा दिवसाचे झाड आहे आता.
तुमचं म्हणण्यातून आलं असेल साधारणतः बेनिया वगैरेचे स्प्रे दिले नाही, तुम्हाला काय नागाळे लाल गोळीचा काय प्रादुर्भाव वाटतंय का?
आणि अजून तर काय आलेलं नाही तसं काही. आठ अठरा दिवसात तर कुठं नागाळी काय दिसत नाही अजिबात.
कमी खर्चा कमी खर्चात आपण उत्पादन काढून देतो हे शंभर टक्के खरं आहे का?
हो, खरं खरं आहे ना.
बेनियाचे साधारणतः तुम्ही नाही म्हणलं तरी दोन स्प्रे घेत असाल, काय आता काय वाटतंय तुम्हाला?
हो, दोन स्प्रे घेतो. अजून तर काही कुठं नागाळी दिसत नाही तशी, आणि एकच स्प्रे झालेला आतापर्यंत.
एकच स्प्रे झालाय. आणि मित्रांनो आपण एक बारा ते तेरा दिवसादरम्यान आपण I C एलची जी स्टार्टर ग्रेड स्टार्टर ग्रेड म्हणून ओळखली जाते अकरा छत्तीस चोवीस साधारणतः सॉलिटर पंपाला ऐंशी ग्रॅम घ्यायचे आणि त्यासोबत आपल्याला गोदरेजचं ट्राय कंटेनॉल म्हणजे विपुलचा आपल्याला पन्नास एम एलचा वापर करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर साधारणतः आपण अठरा ते वीस दिवसा अठरा ते वीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला ड्रिप चालू करायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम देत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन अकरा चव्वेचाळीस अकरा आपल्याला एकरी पाच किलोपर्यंत घेऊ देऊन घ्यायचे. नागार्जुनाचं नागार्जुनाचं नसन तर हेनिंग सोल्युशन नावाने एक औ खत येतं अकरा चव्वेचाळीस अकरा साधारणतः तीन किलो आणि त्यासोबत आपल्याला बायोविटा एक्स आपल्याला देऊन घ्यायचे एकरी पाचशे एम एल. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर परत ड्रिपमधून एक आपण चोवीस पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपण पुन्हा एक या एलंगनचं ॲपल ड्रिप देतो फुलकळी सशक्त निघण्यासाठी आणि फुटव्यांची संख्या अधिक मिळवण्यासाठी झाडा झाडाची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपण एलंगनचे ॲपल ड्रिप देतो एकरी अडीच लिटर आणि त्यासोबत आपण झिरो साठ वीसचा आपल्याला पाच किलो वापर करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला केरनचं केरनचं बॉस घ्यायचे आपल्याला एकरी अडीच लिटर अठ्ठावीसशे तीस दिवसादरम्यान आपल्याला ही एक ड्रिप ॲप्लिकेशन तेवढं तेवढंच फायदेशीर ठरू शकतं. त्याच्यामध्ये आपल्याला केरनचं बॉस अडीच लिटर, गोमूत्र पाच लिटर आणि देशी गायचे देशी कोंबडीचे अंडे साधारणतः पंधरा ते वीस आणि त्यासोबत आपल्याला गुळ घ्यायचा आहे साधारणतः चार ते पाच किलो. हे अठ्ठेचाळीस तास मिश्रण राबवून ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे, जेणेकरून वाढलेलं तापमान ते वाढतं तापमान आणि रात्री पडणारी थंडी जेणेकरून साधारणतः दिवसाचं तापमान आणि रात्रीचं तापमान मॅच होत नाही, थंडी मोठ्या प्रमाणात पडते, जेणेकरून तापमानात फरक होतो रात्रीच्या आणि दिवसाच्या. त्यामध्ये आपल्याला ऑक्सिजन लेवल मुळांच्या कक्षात चांगली खेळती ठेवायची, जेणेकरून झाड हे सशक्त आणि डौलदार राहण्यास मदत होईल, जेणेकरून आपल्याला फुलकळी ड्रॉपिंग होणार नाही. त्यासाठी आपल्याला एक साधारणतः वीस ते बावीस दिवसादरम्यान आपल्याला आपल्याला फवारणी करायची. बायो आर तीनशे तीन आपल्याला वीस एम एल आणि त्यासोबत नेटिव्ह नेटिव्ह घ्यायचे आपल्याला साधारणतः दहा ग्रॅम सोळा लिटर पंपाला आणि इसाबियांचा एक आपल्याला पन्नास एम एल वापर करून घ्यायचा आहे. दादा, आपली नर्सरी काय नाव आहे नर्सरीचं?
हं, हं. नर्सरी श्री स्वामी समर्थ रोपवाटिका.
रोपवाटिका. सर्वप्रथम मी नर्सरीत आलो होतो, तुम्हाला एक स्प्रे दिलेला मी ग्रासिया म्हणून औषधाचा.
हां हां.
मिरच्यांचे पान आकसत होते, बाकीच्या दुकानदारांनी वगैरे तुम्हाला भरपूर असे औषध दिले, पण तुम्हाला रिझल्ट मिळत नव्हता. तुम्हाला एका औषधामध्ये मी रिझल्ट काढून दिलेला. काय वाटलं त्या अनुभवावर? त्या अनुभवावरती तुम्ही हा प्लॉट आमच्याकडे डॉ तरकारी किंगकडे दिलेला आहे, काय वाटतं एकंदरीत अनुभवाबद्दल?
नाही, नर्सरीमध्ये चांगल्यापैकी अनुभव आलेला आहे.
हम्म हम्म
कारण अ, बऱ्याच प्रकारची औषधं वापरली गेली, पण अ, जेव्हापासून ग्रासे वापरलं तेव्हापासून म्हणजे आत्तापर्यंत पानं आकसणं वगैरे सगळं थांबलेलं आहे आता.
हां हां हम्म हम्म बाकीच्या दुकानदारांनी भरपूर अशी औषध दिली, पण तुम्हाला मानावं असा रिझल्ट
रिझल्ट रिझल्ट आलाच नाही आतापर्यंत. खूप म्हणजे खूप कंपन्यांची औषधं वापरली, पण असं काही फरकच नाही असं झालेला.
तुम्हाला काय वाटतं का? साधारणतः एकरी आपण दोन हजार ते बावीसशे कॅरेट उत्पन्न आपण एकर एक एकर मध्ये घेऊ शकता. आतापर्यंतच्या अनुभवावर काय सांगाल इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी?
नाही मिळणार ना.
फुटव्यांची संख्या पाहिली, झाडाची ग्रोथ पाहिली वगैरे.
नाही मिळू शकतं ना, कारण आता कसं आहे की झाडांची वाढ, फुटवा, अ, पानांची म्हणजे नाही का रुंदी वगैरे,
हम्म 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 कॅप्चरिंग, पानांची फोटोसेन्सिटिव्ह.
हां, हे सगळं चांगलं आहे ना, त्यामुळं तेवढं मिळायलाच पाहिजे उत्पन्न.
हम्म हम्म एक साधारणतः मित्रांनो, एक साधारणतः पंचवीस ते तीस दिवसादरम्यान आपल्याला आर पी एस शहात्तर आणि बॉबचा एक स्प्रे आपल्याला तेवढाच फायदेशीर ठरू शकतो. साधारणतः डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेककडे तुम्ही आता हा मी टोमॅटोचा प्लॉट दिलेला आहे. आता तुम्ही नवीन शेजारच्या वावरामध्ये आप-, तुम्ही आपण दुधी भोपळ्याची लागवड केली, ते पण तुम्ही बोलले आपल्याला पण त्याला शेड्यूल पाहिजे आहे, म्हणजे मार्गदर्शन पाहिजे आहे. तर एकंदरीत जसं पाहिलं तर तुम्ही हे वारंवार प्लॉट देण्याचे काय तुम्हाला काय आवश्यकता, काय नक्की काय वाटतं? दुधी भोपळ्याचा देताय, टोमॅटोचा देताय, नर्सरीमध्ये मार्गदर्शन काय वाटतं एकंदरीत?
नाही, जर समजा आपला रिझल्ट जर मिळत असेल ना तर अ, द्यायला काहीच अडचण नाही आहे ना आपल्याला, कारण अ, फरक दिसतोय ना.
हां हां हम्म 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 हम्म
कारण मी आत्तापर्यंत तीन चार प्लॉट पहिले टोमॅटोचे केले, तर एवढा रिझल्ट मला दिसलेला नाही आतापर्यंत अठराव्या दिवशी.
हां हां हम्म हम्म
त्याच्यामुळं मग मला दुसरे पण प्लॉट द्यायचे आहेत ना त्यासाठी.
अं, एक साधारणतः तसं पाहिलं तर हिवाळ्या म्हणजे पावसाळी लागवडीला आपल्या वीस बावीसाव्या दिवशी फुटवा निघतो, पण हिवाळी लागवडीमध्ये साधारणतः मित्रांनो फुटवा बऱ्याचशा शेतकऱ्यांना अठ्ठावीस ते तीस दिवसादरम्यान निघायला जातो. तर तुमच्या प्लॉटमध्ये काय वाटतंय आता एकंदरीत?
तसं आज अठरावाच दिवस आहे, पण खालची नाही का ती छोटी गोल पानं तिथून फुटवाय फार डायरेक्ट वरपर्यंत.
हां हां हम्म हम्म
आणि प्रत्येक पानामध्ये त्याच्या पाठीमागचा जो माझा प्लॉट होता ना तर त्याला कंटिन्यू सगळ्याला फुटवे नाही निघाले, आधीमध्ये आधीमध्येच निघाले आणि एवढी फूट झाली नाही त्याची.
हां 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 माल ते परिणाम ॲव्हरेजवर तुमचा परिणाम.
हा ॲव्हरेजवरती परिणाम होतो त्याचा. आणि ह्या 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 आत्ता जी फूट आहे ही खालच्या छोट्या दोन पानांपासून तर वरपर्यंत लाईनशीर सगळ्याला फुटवे निघाले ते.
हां हां तसं पाहिलं तर डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकची तुम्हाला माहिती कुठनं भेटली? कुठलं भेटली? काय असं खरं खरंच सांगा, काय नाही.
नक्की.
हां, एका माम एक मला शेतकरी घेऊन आलेला, त्यांनी तुमच्याकडे रोप बनवायला दिलेलं दुधी भोपळ्याचं, सागर शिंदे सागर शिंदेंनी माहिती दिली.
हां, शिंदे शिंदे सागर शिंदेंनी. हां,
साधारणतः प्लॉट नोंदवण्यासाठी तुम्ही किती फी दिली
साधारणतः अकराशे रुपये प्रति प्लॉट.
प्रति प्लॉट? त्या अकराशे रुपयाचं काय असं चीज झालं असं काय वाटतंय का आज?
नाही झालं ना, चांगलंच झालं आहे.
इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या माध्यमातून तुम्हाला जे मोबाईलवरती शेड्यूल येतं त्यासाठी इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सांगाल? मोबाईलवर केलेली शेती, आता समजा मी तुम्हाला मोबाईलवरती शेड्यूल देतो, मोबाईलवरती केलेली शेती फायदेशीर ठरू शकते का? एवढंच सांगा आता बाकीचं.
हो, ठरू शकते ना, कारण कसं आहे की समजा शेड्यूल आठवड्याचं दिलेलं जात असतं असतं ना, आठवड्याचं दहा दिवसाचं, मग त्यामुळे आपल्याला माहिती आहे की काय काय आपल्याला घ्यायचं आहे, मग त्या पद्धतीने आपण ते व्यवस्थित देतो.
हां हां हो हो हां हां
कधी कधी आपण समजा दुकानातून औषधं आणतो, विसरून जातो की समजा किती द्यायचं आहे, काय द्यायचं आहे, कमी जास्त होतं आपल्याकडून.
हम्म हम्म हो बरोबर.
तसं याच्यावरती परफेक्ट लिहिलं आहे, औषध पण चुकत नाही आणि जो डोस आहे तो परफेक्ट दिला जातो, त्याच्यामुळे त्याचे रिझल्ट म्हणजे चांगल्यापैकी जाणवत आहेत एकदम.
हम्म हम्म मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आवडला असेल इतर नातेवाईकांना इतर ग्रुपवरती शेअर करत जावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल नमस्कार.
नमस्कार.